नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विठ्ठल नामाच्या गजरात खुबाळा धापेवाडा वारी, भाविकांचा पंचवीस किलोमीटर पायदळ वारी. भजन, टाळ, मृदंगाने वातावरण भक्तिमय. नागपूर जिल्ह्यातील विदर्भातील पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धापेवाडा येथे आषाढ यात्रेनिमित्त खुबाळा गावातून शेकडो विठ्ठल भक्तांनी पायी वारी केली. या वारीमध्ये सहभागी भक्तांमध्ये प्रचंड उत्साह आणि भक्तिभाव दिसून आला. पारंपरिक वेशभूषा, प्राळ मृदुंगाच्या गजरात अभंग व भजनाच्या तालावर ही वारी साजरी झाली. आषाढी एकादशी पर्वावर पंढरपूरचे विठोबा रुक्माई एक दिवसासाठी चंद्रभागा नदीच्या काठावर बसलेल्या धापेवाडा येथील मंदिरात येऊन आपल्या भक्तांना दर्शन देत असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे दरवर्षी हजारो भाविकांची पावले आपोआप श्री क्षेत्र धापेवाड्याकडे वळतात. खुबाळा येथील सद्गुरू भजन मंडळ, गुरुमाऊली भजन मंडळ, श्री गजानन महिला भजन मंडळ, नवदुर्गा महिला भजन मंडळ, संत सावता महिला भजन मंडळ हे या वारीचे दरवर्षी आयोजन करतात. यावर्षी सुद्धा खुबाळा येथील शेकडो महिला व पुरुषांनी पायदळवारी करत धापेवाडा येथे जाऊन विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन पुन्हा परत खुबाळा येथे येतात. ही वारी प्रत्येक गावातून जात असताना ग्रामस्थांनी फुलांचा वर्षाव करत त्यांचे स्वागत करतात. या वारीमध्ये प्रामुख्याने महेश ठाकरे, ज्ञानेश्वर ठाकरे, चिंतामण ठाकरे, देवाजी रामेकर, दिलीप कोल्हे, मयूर ठाकरे, नितीन धोपटे, छत्रपती वैद्य, जिबल सोनटक्के, संदीप नेहारे, आकाश राऊत, सोनम इंगोले, जगदीश ठाकरे, गणपती वाडकर, ज्ञानेश्वर ठाकरे, दुर्गा खुबाळकर, सारिका वरणकर, रंजना बोकडे, सुंदर चोरे, अश्विनी वाघ, मीना वाटकर, शशिकला ठाकरे, माया गुरव, प्रतिभा ठाकरे, मीना ठाकरे, विमल ठाकरे, रमा ठाकरे, पूजा वैद्य, हर्षा शेळके, मंगला ठाकरे, रोशन गबने, धनश्री ठाकरे व गावातील महिला पुरुष प्रामुख्याने सामील झाले होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.